प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा सतरा डिसेंबरचा भाग तुम्ही पाहत आहात. तर आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे मधुभाऊ, सायली आणि कुसुमताई हे घरी आलेले असतात. घरी आल्यावरती मधुभाऊ हे सायलीवरती खूप चिडलेले असतात. ते सायलीला खूप काही ऐकवत असतात. मधुभाऊ हे सायलीला म्हणतात, तुझ्या आणि माझ्यामध्ये आता कोणतंही नातं नाहीये. माझं नातं ज्या सावशी होतं ना ती स्वच्छ होती, निर्मळ होती, निष्कपटी होती. गेली दीड वर्ष सुभेदारांच्या घरात सून म्हणून वावरणाऱ्या मुलीमध्ये त्यातले कुठलेच गुण मला दिसले नाहीत. ती अत्यंत स्वार्थी आणि खोटारडी मुलगी आहे. समोरच्या माणसांशी खेळते आणि त्यांना फसवते. अशा मुलींशी माझं कोणत्याही प्रकारचं घेणं देणं नाहीये. सायली ही मधुभाऊंची माफी मागत असते. सायली मधुभाऊंचा पाय धरून ठेवते आणि ती त्यांना बोलते की जोपर्यंत तुम्ही मला माफ करत नाही तोपर्यंत मी तुमचा पाय सोडणारच नाही. पण मधुभाऊ हे काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. ते तिथून रागातच निघून जातात. कुसुमताई सायलीला सावरतात आणि तिला समजवतात. इकडे घरी अर्जुन हा कल्पनाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण कल्पना सुद्धा काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती अर्जुनचं काहीच ऐकत नसते, उलट अर्जुनलाच खूप काही ऐकवते. कल्पना अर्जुनला म्हणते, मला तुझ्याशी एकही शब्द बोलायचा नाहीये. कल्पना ही खूप चिडलेली असते. अर्जुन रडत म्हणतो, मम्मा तुम्ही सगळ्यांनी मला समजून घ्या एकदा. तेव्हा कल्पना अजूनच चिडते. ती सर्वांना म्हणते, ऐकताना आपणच समजून घ्यायचं, याच्या दीड वर्षाची फसवणूक आपणच समजून घ्यायची, आपल्या संस्काराचा अपमान आपणच समजून घ्यायचा, आपल्या मनाला झालेल्या जखमा पण आपणच समजून घ्यायच्या. आणि आता ती खूपच रडायला लागते. मग सगळेजणच कल्पनाला समजवतात. तेव्हा विमल म्हणते, ताई तुम्हाला थोडी कॉफी देऊ का, तुम्हाला जरा बरं वाटेल. पण कल्पना म्हणते, विष दे मला विष. आणि रागातच तिच्या रूममध्ये जात म्हणते, संपवून टाकेन स्वतःला. आणि रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून घेते. घरातले सगळेजण तिला दार उघडण्यासाठी सांगत असतात, पण कल्पना काही दार उघडत नाही. अर्जुन पण तिला खूप रिक्वेस्ट करतो. प्रतापराव त्याच्याकडे पाहतात आणि चिडून म्हणतात, अर्जुन तू बाजूला हो, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. हा धक्का आम्हाला पचवणं कठीण जाणार आहे. पण अर्जुन तुझ्यामुळे माझ्या कल्पनाला जर काही झालं ना तर मी आयुष्यभर तुला माफ करणार नाही. सगळेजणच कल्पनाला दार उघडायला सांगत असतात, तरी देखील कल्पना दार उघडत नाही. इकडे मधुभाऊ रागाने निघून गेल्यावरती कुसुमताई सायलीला म्हणतात, ती प्रिया तिने याआधी सुद्धा तुमचं कॉन्ट्रॅक्ट जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला होता ना, पण त्यानंतरही ती गप्प बसेल असा विचार आपण केलाच कसा? आणि हे सगळं करून त्या मुलीला काय मिळालं?
मग सायली म्हणते, कुसुमताई अगं या वेळेला आपण प्रियाला दोष नाही देऊ शकत, ती काहीच खोटं बोललेली नाहीये, लपवाछपवी तर आपण करत होतो. मग कुसुमताई म्हणतात, तू आणि अर्जुन पण एकमेकांकडे करतच होता ना, पण नशीब तुम्हाला आजचा मुहूर्त मिळाला. हे सगळं घडण्याआधी तुम्हाला एकमेकांसोबत थोडा वेळ घालवता आला. सायली म्हणते, तसं काहीच नाही झालं कुसुमताई, अर्जुन सर मला म्हणाले त्यांना माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं, खूप आनंदात दिसत होते ते आणि अगदी बोलायला सुरुवात पण केली होती त्यांनी, पण तेवढ्यातच आईंचा फोन आला आणि बोलणं अर्धवटच राहिलं. कुसुमला हे ऐकून आता शॉक बसतो. आणि त्यानंतर आता येणाऱ्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायलीला हा अर्जुनचा फोन येतो आणि ती खूप आनंदाने फोन रिसीव्ह करायला जाते, पण तेवढ्यातच मधुभाऊ तिचा हात पकडतात आणि तिला म्हणतात, आता यापुढे तू जर अर्जुनशी संपर्क करण्याचा प्रयत्न केलास तर माझं मेलेलं तोंड पाहशील. आणि ते अर्जुनचा फोन कट करतात. सायलीला हे सगळं ऐकून खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायली यांच्यातील दुरावा कसा संपेल हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.